नाशिक त्र्यंबकेश्वर. नाशिककडून येताना त्र्यंबक रोडवरील बेझे फाट्यावरून पुढे जाणे. येथून प्रोजेक्ट फक्त सात किलोमीटरवर आहे. या संपूर्ण परिसरामध्ये अनेक फार्महाऊस प्रोजेक्ट आहेत. बेझे गाव. बेझे गावाच्या पुढे आल्यावर राईट टर्न. दुसरा अप्रोच हा त्र्यंबकेश्वरकडून येताना तळवाडे फाटा येथून आहे. इथून प्रोजेक्ट साडेसात किलोमीटरवर आहे. Project Whistling Valley. Project marketed by Trueland Infra and Land Developers. Farm house project. पंचवीस acre मध्ये साकारलेला भव्य लेआउट. एकूण सत्याऐंशी plots आहेत. plots हे दहा गुंठ्यांपासून पुढे. बेझे डॅम जवळच हा लेआउट आहे. किकवी नदी किनारी हा लेआउट आहे. भव्य प्रवेशद्वार, नऊ मीटरचे इंटरनल रोड, संपूर्ण लेआउटला कंपाऊंड वॉल. लेआउटसाठी एम एस ई बीचा सेपरेट मिनी ट्रान्सफॉर्मर. सर्व plots ला डिमार्केशन व नंबरिंग. सर्व plots ला सेपरेट वॉटर कनेक्शन. लेआउटमध्ये विहीर, पाण्याची टाकी व बोरवेल पण आहे. ट्री प्लांटेशन. प्रत्येक प्लॉटला वेगवेगळ्या चाळीस प्रकारच्या झाडांची लागवड. झाडांसाठी ड्रीप इरिगेशनची सोय. निसर्गरम्य वातावरण. किकवी नदीला लागून हा लेआउट आहे. नदीवर जाण्यासाठी रोड देण्यात आलेला आहे. जागा ही उंचावर असल्यामुळे आजूबाजूचा संपूर्ण परिसर छान दिसतो. पावसाळ्यात तर येथे निसर्गाची पर्वणीच. या लेआउटच्या जवळच पहिला सक्सेसफुल प्रोजेक्ट पण आहे.
Amenities: twenty four hours security, garden, green gym, gazebo, street light, C C T V surveillance, club house, children's play area. दहा गुंठ्याचा प्लॉट फक्त तीस लाखात. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क True Land Infra and Land Developers, Patil sir, nine seven triple six four nine triple three.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी Property Maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Property Maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.